शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. थाई P K M चिंच जी पाच वर्षाची रोपं आहेत, तयार झाडं आहेत, लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर सोलापूर शहरचे पोलीस अधिकारी जाधव साहेब, जाधव साहेबांना आपण चिंच दिलेली, अगदी दोन वर्षात त्या झाडाला चांगलं उत्पादन घेतलं तिने. सरासरी एका झाडाला साठ ते सत्तर किलो माल निघालेला आहे ह्या वर्षी. जाधव साहेब हे सोलापूर शहरला पोलीस अधिकारी आहेत आणि तयार चिंचे झाडं आपण नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये डॉक्टर विशाल धामणे सारवा कासार, त्याचबरोबर डॉक्टर हेमंत नाईक हिंगणगावमध्ये रोपं दिलेली आहेत. कारण तयार झाडं पोलीस अधिकारी, डॉक्टर, बिझनेसमन, शिक्षक, ज्यांना शेती करायला वेळ नाही असे शेतकरी बंधू असतील, जे एकदा लावल्यानंतर दीडशे वर्ष आयुष्यमान आहे. ह्याच्यामध्ये आळे फाट्याचे आहेर हॉस्पिटलचे मालक, त्याचबरोबर प्राध्यापक आहेर सर, मुक्काम पोस्ट आणे जुन्नरमध्ये लागवड झालेली आहे. तयार चिंचेच्या झाडाबरोबरच आपल्याकडं बुटके लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी शाळेसाठी आणि खोबरासाठी चालणारे नारळ जातीची रोपं मिळतात. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे, त्यामध्ये आंबा असेल, जांभळ असेल, फणस असेल, काजू, संत्री, मोसंबी, जांभळ, आवळा असेल, अशी सर्व प्रकारची तयार झाडं मिळतात. आता ही जर रोपं म्हटलं तर याला खड्डा जो आहे तो अडीच बाय अडीच बाय अडीच फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळीपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवून द्यायची आहे. सरासरी एक महिन्यानंतर झाडाचे शेंडे कट करायचे आहेत, कारण झाडे सुप्तावस्थेत असतं. शेंडे कट केल्यानंतर या झाडाला आपण डी ए पी पन्नास ग्रॅम, युरिया पन्नास ग्रॅम, एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे आणि मातीची भर लावायची आहे. फवारणी करताना आपण अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी केली तर झाडाला चांगली ग्रीप येणार. त्याचबरोबर अगदी एकच वर्षात उत्पादन घेता येतं. आता शेतकरी बंधूंना पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील, कोकणातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकताय. कालच्या व्हिडिओमध्येच आपण बघितलेलं पंढरपूर जी आपण जतसाठी लोडिंग केलेली चिंच, आज ही आपली पाच वर्षाची तयार झाडं बघू शकतोय. खोड पण मजबूत आणि जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतात. अशी जी चिंच P K M थाई चिंच, जिचं काकण मोठं येतं, वजनाला चिंच चांगली असते आणि कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी उत्पादन घेता येतं. तर शेतकरी बंधू, रोप लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन देणारी नर्सरी, खात्रीशी रोपं, त्याचबरोबर बघू शकतोय संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. अशा प्रकारचं पूर्ण हे लोडिंग आपल्याकडं दीडशे किलोच्या बॅगमधील नारळ असेल, आंबा असेल, फणस असेल, जांभळ असेल अशी सर्व रोपं मिळत असतात. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चिंचेबरोबरच आपल्याला कमी पाण्यामध्ये येणारी कोकण भाडोली जांभळ असेल, थाई सफेद जांभळ असेल, त्याचबरोबर आवळा शेती करता येईल. चिंच म्हटलं तर दीडशे वर्षापर्यंत लाईफ आहे आणि ऊन, वारा, पाऊस याचा याला इफेक्ट पडत नाही, त्यामुळे उत्पादनही निश्चित. शेतकरी बंधूंना उत्पादनाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, खात्रीशीर रोपं मिळण्याचं ठिकाण. त्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.